नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज हायकोर्टामध्ये वाल्मिक कराडच्या डिस्चार्जची सुनवाई होती आणि बीडच्या कोर्टातही अ, केस चालू होती. त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत वकील धनंजय अ, पाटील आहेत. त्यांच्याकडनं ॲडव्होकेट धनंजय पाटील हे सांगणार आहेत की काय नेमकं त्यांच्यावर चार्जेस लागलेले आहेत, बीडमध्ये काय घडलं आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये काय निर्णय घडला आहे.
अ, कसं आहे, आपल्या भारतीय राज्यघटनेत किंवा फौजदारी प्रक्रिया संहितामध्ये आरोपी कुठलाही असो, त्याने गुन्हा कसलाही केलेला असो, तर त्याला त्याच्या बचावाचा अधिकार दिलेला आहे पूर्णपणे. हाच त्या याच त्याच्या काही अधिकाराचा भाग म्हणून अ, आरोपी वाल्मिक कराड यांनी या संतोष देशमुख अ, हत्या प्रकरणात अ, त्यांनी डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं. डिस्चार्ज ॲप्लिकेशन म्हणजे दोषमुक्त अर्ज दाखल केला होता की या गुन्ह्याशी माझा संबंध नाही, माझा यात सहभाग नाही, मी हत्येमध्ये सहभागी नाही आहे ह्या आणि अ, मकोका कायदा माझ्या विरोधात लागू होत नाही, ह्या अशा काही मुद्द्यावर त्यांनी डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं. अगोदर ट्रायल कोर्ट म्हणजे मकोका कोर्ट जे आहे, सेशन्स कोर्ट बीड, अ, त्या कोर्टासमोर अर्ज दाखल केला होता. त्या कोर्टाने सुनावणीनंतर अ, त्यांचा कोर्ट ऑफ त्यांचा अर्ज फेटाळला. त्याच्या विरोधात त्यांनी अ, मान्य उच्च न्यायालयामध्ये अ, अपील दाखल केली आहे. तर आज <clears throat> त्यांच्या वकिलांनी थोडा बहुत युक्तिवाद करून अ, प्रकरणात खालच्या ट्रायल कोर्टासमोर प्रकरणात स्टे मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी अ, मान्य उच्च न्यायालयाने डिव्हिजन बेंचसमोर हे प्रकरण चाललं आणि स्टे देण्यास, स्थगिती देण्यास अ, नकार दिला. स्थगिती देण्यास नकार दिल्यामुळं खालच्या बीडच्या ट्रायल कोर्टाने अ, त्यांचा म चार्ज आजच फ्रेम करून घेतला आणि त्यामुळं वाल्मिक कराड आणि त्यांच्यासोबतचे जे काही सर्व आरोपी होते या प्रकरणात त्यांच्या विरोधात आज दोष निश्चिती, आरोप निश्चिती करण्यात आलेली आहे. आज त्यांच्या विरोधात या प्रकरणात चार्ज फ्रेम झाली आहे. ही या प्रकरणातली आजची कदाचित खूप मोठी इतर सर्व लोकांसाठी, मसाजोगकरांसाठी किंवा संतोष देशमुख या कुटुंबांसाठी एक सकारात्मक बाब मी म्हणेल याच्यासाठी, कारण इथून पुढं आता खटला चालू होईल, इथून पुढं को प्रकरण गतीने चालू होईल, कारण या सगळ्या प्राथमिक पायऱ्या ह्या प्रकरणाच्या होत्या. आता इथून पुढं खरी केस चालू होणार आहे, साक्षी पुरावा चालेल, सगळी प्रकरणं आता इथून या प्रकरणाची सगळी जे काय प्रोग्रेस होणार आहे ती इथून पुढे होईल.
अ, फिर्यादीच्या वतीने कोणी कोणी अ, हे केलं आहे म्हणजे स
फिर्यादीच्या वतीनं जामीन अर्जावर मी त्यानंतर गवारे साहेब होते. गवारे साहेबांनी खूप चांगली बाजू मांडली आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी मी त्यानंतर फारुकी साहेब, जिया फारुकी साहेब होते. आजही डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर जिया फारुकी साहेब, मी आणि गवारे साहेब हे पूर्ण फिर्यादीच्या वतीनं बाजू मांडणार आहोत. ह्या प्रकरणाची पूर्ण चेन ऑफ इव्हेंट जर पाहिली तर अगोदर अवधा कंपनीला खंडणी, आरोपींकडून खंडणी मागण्यात आली, त्याच्यासाठी त्यांना धमकावण्यात आलं. खंडणी दिली नाही म्हणून काही त्यातल्या आरोप काही आरोपींना, सुदर्शन घुले वगैरे काही आरोपींना कंपनीत पाठवलं गेलं. कंपनीत पा खंडणी मागण्यासाठी पाठवल्यानंतर तिथल्या वॉचमननी त्यांना अडवलं, सोनवणे नावाचे वॉचमन अडवल्यामुळं वा सोनवणेंना मारहाण झाली आणि माझ्या गावातल्या नागरिकाला, रहिवासीला मारहाण झाली म्हणून त्या गावचे सरपंच सरप Santosh Deshmukh हे मध्ये गेले आणि त्या तिथं त्यांना Santosh Deshmukh यांच्यामुळं अडथळा निर्माण झाला. त्यामुळं त्यांचं आपल्या कामात, आपल्या याच्यात कुणीतरी अडथळा निर्माण करताना हे पुन्हा होऊ नये म्हणून त्यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली, असे त्यांच्यावर आरोप, ह्या आरोपींवर, या प्रकरणातल्या सर्व आरोपींवर आरोप निश्चित करण्यात आले.
काय सांगाल आता सध्या हाय जे खालचं कोर्ट आहे बीडचं, त्या बीडच्या कोर्टात काय काय त्यांच्यावर कलम ठेवण्यात आले त्यातले?
कलम एक मकोका अंतर्गत त्यांच्या विरोधात चार्जशीट फाईल झालं होतं म Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी, खुनाचेही आरोप आणि त्यासोबतच कट रचल्याप्रकरणी या सगळ्यांच्या विरोधात आरोप निश्चिती झालेली आहे.
आणि पुढची सुनवाई कधी आहे?
पुढची सुनावणी बीडच्या कोर्टात आठ तारखेला ठेवली आहे आणि मान्य उच्च न्यायालयामध्ये पंधरा तारखेला ठेवलेला आहे. मी खरं तर या आपल्याद्वारे मी धन्यवाद देतो म महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृह खातं, ज्यांनी या प्रकरणामध्ये स्वतः दखल घेऊन कुठेही कमतरता यात होणार नाही याची पूर्ण दखल घेतली आणि प्रकरण योग्य पद्धतीने योग्य दिशेने चालू आहे. तपास अधिकाऱ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो ज्या पद्धतीने त्यांनी तपास केलेला आहे आणि जामीन अर्जावर ज्या पद्धतीने सुनावणी झाली, मान्य उच्च न्यायालयाचे मुख्य सरकारी वकील मान्य गिरासे साहेब ज्या पद्धतीने त्यांनी युक्तिवाद केला आणि त्यांनी जामीन अर्ज फेटाळून लावला, त्यांचे खरंच खूप आभार. आणि या पद्धतीने सगळी बीडच्या ट्रायल कोर्टातली निकम साहेब असतील, मुख्य सरकारी वकील किंवा त्यांच्यासोबत जे काही सहकारी वकील असतील किंवा आताही हायकोर्टामध्ये सगळी पूर्ण टीम खूप चांगलं काम करते आणि या प्रकरणाचा निकाल आपल्या अपेक्षा, आपल्या तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षाप्रमाणे जे महाराष्ट्राला हवं आहे तसं लागावं एवढीच इच्छा व्यक्त करतो.
धनंजय मुंडे यांचा खास माणूस असलेल्या वाल्मिक कराडवरती मान्य न्यायालयानं आज आरोप निश्चिती केलेली आहे. कट रचून संगनमतानं ह्या वाल्मिक कराडनी संतोष भैया देशमुख यांची हाल हाल करून हत्या करण्यामध्ये त्याची भूमिका निभावलेली आहे. खऱ्या अर्थानं मानवजातीला काळीमा फासण्याची गोष्ट, फासल्यासारखी गोष्ट आणि ही अत्यंत व्हेरी रेअर केस आज ह्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर समोर आलेली आहे. अहो, त्या बांगलादेशमधल्या लोकांनी जितके हाल हाल करून एका हिंदूला मारलं, तसेच त्यापेक्षाही क्रूर हाल संतोष भैया देशमुखांचे ह्या भारतात झालेले आहेत. म्हणून भारतीय संस्कृतीला काळीमा फासणारी घटना आणि त्या घटनेमध्ये सहभागी असलेला मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड होता.
तर वाल्मिक कराडला फासावर चढवलं गेलं पाहिजे. ही सर्वसामान्य सर्व समाज बांधवांची, मराठ्यांची असेल, ओबीसींची असेल, दलितांची असेल, सगळ्यांची ही भूमिका आहे, ही मी सुरुवातीला सांगू इच्छितो. आणि वाल्मिक कराड हा माझा खास माणूस आहे हे असं वारंवार धनंजय मुंडे यांनी बोललेलं आहे. धनंजय मुंडे यांना काही दिवसापूर्वी परळीतल्या त्या ऑफिसमध्ये गेल्यावर वाल्मिक कराडांची अशी आठवण आली आणि ते त्यांनी तसं जाहीर व्यक्तही केलं की आज आपला माणूस असायला पाहिजे होता. मला एक सांगा, म्हणजे याचा अर्थ वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्याच इशाऱ्यावरनं सगळ्या गोष्टी करत होता, ही गोष्ट सिद्ध व्हायला लागलेली आहे. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की जी काही बीडमध्ये वाल्मिक कराड आणि टोळी, ह्या टोळीनं जी काही खंडण्या वसूल केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, खून केलेल्या आहेत आणि त्यात वंजाऱ्यांना सुद्धा सोडलेलं नाही, वंजारी समाज बांधवांच्या सुद्धा हत्या ह्या वाल्मिक कराड आणि गँगने केलेल्या आहे. आणि ह्या सगळ्या टोळ्यांचा जर प्रमुख आका कोण असेल तर ते धनंजय मुंडे आहेत. आणि धनंजय मुंडे यांच्या आमदारकीचा राजीनामा झालाच पाहिजे अशी विनंती मी सकल मराठा समाजाच्या वतीनं करतोय. धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड यांनी गँग जी आहे, ही जी टोळी आहे, ह्या टोळीचा प्रमुख आका म्हणून ह्यांच्यावर मकोकाच्या अंतर्गत धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा आज आपण आरोप निश्चिती करणं गरजेचं आहे. एकदा जर अशी प्रवृत्तीचं मूळ आपण खोडून काढलं तरच ती पुढे वापणार नाही, हे सगळ्या महाराष्ट्राला समजून येईल. आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की हे मुळापासून ह्या अशा ज्या प्रवृत्ती आहेत ह्या खोडून काढल्या पाहिजे, उपडून काढल्या पाहिजे. आता ती वेळ, तो निर्णय घेण्याची वेळ देवेंद्रजी यांच्याकडे आलेली आहे आणि तसा ते निर्णय करतील अशी अपेक्षा आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने करतो.